Hello, good morning. कशात सर्व मस्त ना? I hope तुम्ही सर्व मजेत असाल आणि अगदी मनापासून स्वागत करते माझ्या चॅनलमध्ये. तर गौराजने तर येड लावलं मला क्ले क्ले क्ले, तर त्यासाठी आता क्ले बघायला चालले. आमचंसुद्धा थांब थांब जरा, पार्लरचं थोडंसं मला सुद्धा फोटो पाहिजे होते, पण
चल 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 मम्मा ते आता लाटाचं लाटाच मम्मा लाटाचं यायचं.
फोटोच नाहीत. आणि मला ना कंबर खूप दुखते माझी, बेकार कंटाळा आला मला नुसता. त्याच्यामुळं बोललो व्लॉग शूट करू का नको, शूट करू का नको असं. पण गौरांनी सकाळपासून येड लावलं ते क्लेचं, क्ले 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 क्ले. तर कमरेचा व्यायामसुद्धा केला जसं सांगितलेलं तसं थोडंफार, आणि बाकीची सगळी कामं केली, झाडू, भांडी, कपडे, बाथरूम पण घासून घेतला, खूपच घाण झालेला त्याच्यामुळं. तर आज क्लास आहे, क्लासमध्ये ते दाखवायचं सुद्धा आहे अल्बम असं ते फोटोचं. फोटो माझ्याकडे दोनच आहेत, आता दोन कसे काढायचे ते एक प्रश्न पडला आहे. बघू आता ये सुद्धा संध्याकाळी येते, मी जरा याला क्ले वगैरे घेऊन येते आणि मग बघू दिवसभरात काय होते. तर कंटिन्यू करा व्लॉग. तर मग असे मी क्लासमधून आले पाच सव्वा पाच वाजता, बघते तर दोघं पण झोपलेली बापले. आणि मग गौरांशला उठवला मी, कारण मग परत रात्री झोपला नसता. आणि माझ्या इकडे चाललेले आहेत भाकरी, सहा वाजलेत. आणि मागच्या व्लॉगमध्ये बघितलं असेल एक मुलगी यायची आमच्या इथं खेळायला, सिद्धी. तर तिचं वेड लागले दोन तीन दिवस झाले गौरांशला, तिला बोलव तिला बोलव खेळायला, म्हणून तिला बोलवली. आता तिथं तिचीच वाट बघत बसलाय आणि ही अजून झोपलेत. पटकन भाकरी करून घेते आणि मंदिरात सुद्धा जायचं आहे मला. चला पटापट करून घेते आणि मग भेटते. गौरांची फ्रेंड आलेले, एक फ्रेंड आहे का गौरांश? खाली उतरा लवकर.
मला असं
चिद्दी हाय कर, चिद्दी ए चिद्दी हाय कर. हा आता खेळा, इथं काढा खेळणी गौरांश. यांचं वेगळंच खेळणं. आता तू एक पण रुमाल ठेवत नाही, एक रुमाल आता गेले तुम्हाला माहिती तर तुम्ही घेता आणि नवीन काढायला लागेल, नवीन असतील ना जुनेवाले धुवायला टाकले बघा, एक धुतलाय.
गेले कुठं पण?
चल गौरांश, आता चाललेलो आहोत आम्ही मंदिरामध्ये आणि आमचे कर्नाटक आलेले आहेत. ओ कर्नाटक, कर्नाटक पाया पडतात.
मी मोठा कडे होणार आहे.
काय
मी मोठा.
मोठा कधी होणार? पप्पाला विचार.
ओ बाप्पा, मी सिद्धीपेक्षा मोठा आहे. सिद्धी आहे, सिद्धीचा एक छोटी आहे.
हे बघ पप्पा कसे पाया पडतात.
ओ बाप्पा, ओ बाप्पा,
हम्म.
कर्नाटक बोला कर्नाटक.
हा, बेंगलोरू.
कसं वाटलं गौरांश?
ओ बाप्पा, ओ बाप्पा, ओ
छान छान वाटलं.
गौरांश
बाप्पा,
हम्म.
तुमच्या जागेवर झोपत होता हो.
ओ बाप्पा,
हा बरं.
ओ बाप्पा,
हम्म
हा.
अ, मी ना जा- मी ना काय करतो माहिती? अ, सिद्धी सिद्धीची हाईट छोटी आहे आणि माझ्या हाईट छोटी मोठी आहे.
धुवायचे मग.
मग मी तिच्यापेक्षा मोठा आहे.
सॉक्स वापरले, एकच सॉक्स आणले ते बुट.
त्याच्यापेक्षा मी मोठा आहे.
आणि एक काय इथं ठेवलं असं?
राहू दे तेवढं.
चला, फोन नाही घेत.
येतो. फोन कसं काय नाही गेला?
निवांत कधी येणार आहे आपल्या घरी?
हम्म. आला काय?
नाही निवांत.
युवांश कधी येणार?
हा.
फोन केला की बोलते अशी.
सकाळी पाठव ना.
सकाळी पाठव ना.
दोघांनी बोलवून.
चल चल चल, मंदिरात चला.
किती दिवस नाही आले?
किती दिवस नाही आलं?
निवांत.
आता आपण बोलू, थांब. पहिला मंदिरात जाऊन येऊ, चला पटकन. काय बोलतो? काय बोलतो आईला?
आलो तर दरवाजा खोला बोलते, आता जात नाही.
हा हा आणि आल्यावर
आल्यावर का दरवाजा खोला. नाही खोला तर आम्ही ना अम- आम्ही ना काकाली माहिती तुमच्याकडे उलट पाडू.
मग नाही. हा. <laughs> काय करू?
अ, तुमची बाईक उलटी पाडू.
बाईक उलटी पाडू आम्ही तुमची. बाईक गेले बाबा घेऊन. बाईक गेले घेऊन गेले बाबा. चला, होते का नाही चालू? कुमार केसरी नंदन तेज प्रताप महाजग राम काज कर कर जो शत बार पाठ कर कोई छूटहि बांध महासुख हो. जो पढ़े हनुमान चालीसा होय सिद्धि राखी गौरी सा. तुलसीदास सदा जय नाथ हृदय महादेव. पवन तनय संकट हरण मंगल मूर्ति रूप राम लखन सीता सहित सियावर रामचंद्र की जय. पवन सुत हनुमान की जय. हे बघा, हे बघा,
दही वडा केवढा पडलाय?
दहीवडा, दहीवडा. जय हनुमान की जय जय जय. ये बघ, खीर खायला बसला लगेच प्रसाद. हा बाप्पा, हवा जेवायचं हा घरी जाऊन. फुल ठेव जा जय बाप्पाला याच्यात ना.
ओम नमः शिवाय. जोरात जोरात बोल. हा, दोन हातांनी टाक. तोंडातल्या तोंडात बोलू नको. ओम नमः शिवाय असं कर. जा चल. हा, जा तिकडून ये. सर्वथा
मला सर्वदा
सत्य सोडू नको रे.
सत्य सोडू नका रे.
मना सर्वथा मिथ्य मांडू नको रे.
मला सर्वदा वित्त मानू नको रे.
मना सत्य ते
मला सत्य ते
सत्य वाचे वदावे.
सत्य वादळ वदावे.
मना मिथ्य ते मिथ्य स मिथ्य सोडून द्यावे.
मना मित्र ते मित्र सोडून द्यावे.
बहु हिंपुटी
बहु बुट्टी
होई जे माय पोटी.
ब ब
होई जे माय पोटी.
बरे ब ब बोल बोल होय जे माय पाठी.
हा, होई जे माय पोटी. नको रे मना
नोकरी म्हण
यातना तेची मोठी.
याचं नाची मोठी.
निरोधे पचे कोंडिले गर्भवासी.
नीलोटे पट्टे कोंडेले काल बोबाची
अधोमुख रे
अजून
दुःख त्या बाळकासी. तर आता मी गौरांचे जरा मनाचे श्लोक घेते, कारण गेल्या वर्षी दहाच होते, आता या वर्षी पंचवीस पाठ करायचे आहेत.
ए पंचवीस एवढे पंचवीस
हम्म गौरांशला पंचवीस श्लोक पाठ करायचे आहेत, तर त्याच्यामुळं रोज रात्री घ्यायचा विचार चाललाय माझा, म्हणजे त्याच्या थोडं लक्षात राहील.
दोन त्रास नाही.
गौरांश पाडलीच ती मॅक्सी. गौरांश गप्प बस जरा. गौरांशला आमच्या नीट चांगल्या भाषेत सांगितलेलं त्याला बिलकुल समजत नाही, है ना.
अम्मा आम्हाला मला ना एकदा ना हा आंबोली करू.
तर ते चाललंय माझं. तर पंचवीस घेते त्याचे बोलून, रोज बोलून घेणार, म्हणजे तसं तरी लक्षात राहणार. बघू कधी आहे कधी नाही ते माहिती नाही.
मम्मा मला पंचवीस नाही बोलायचंय बस. मला पंचवीस नाही बोलायचंय.
काय पंचवीस बोलायच्यात, पाठ करायला सांगितलं टीचरने.
पंचवीस नाही.
तर आता ते घेतो.
सकाळी सकाळी पंचवीस बोलू ना सकाळी.
वाजलेत साडे दहा. हे घेणार आणि त्याच्यानंतर मग एक मारुती स्तोत्र घेणार बोलून, आणि त्यानंतर मग त्याला झोपवणार आणि मी सुद्धा झोपणार.
मम्मा सकाळी पंचवीस बोलू ना.
तर हा व्लॉग मी इथंच एंड करतोय. I hope तुम्हाला आवडला असेल. आवडला असेल तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू आपण उद्याच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय. आणि हे सुद्धा आलेले आहेत आज, असं मंदिरात जाऊन आलो आम्ही, मस्त जेवलो वगैरे, त्यानंतर भांडी वगैरे घासली आणि आपलं टाइमपास खतरो के खिलाडी वगैरे बघत बसते मी.
बाबा टीव्ही बघत आहे.
तर ते झालं, आंघोळी झाली आमची मस्त, दोघांची फ्रेश झालो. आणि हे गेलेत बाहेर आज गणपती बाप्पाचं दर्शन घ्यायला आणि उद्या दहा दिवसाचे गणपती बाप्पा जाणार. आमच्या इथून येतात मोठे, ते तुम्हाला दाखवणार उद्या. उद्याच्या ब्लॉगमध्ये बघायला विसरू नका. चला बाय बाय. शुरू बाय का.
बाय बाय. तुमच्या भेटीला नंबर.
Good night. Good night.
पुण्यात तुमच्या भेटीला नंबर केला नाही ना तुम्हाला डॉ डॉ
हां, अजून
आणि ना तुम्हाला सरप्राईज नाही
सरप्राईज देणार आहे.
नाही, सरप्राईज नाही करणार.
मग
सरप्राईज
सर सबस्क्राईब.
सरप्राईज नाही बनणार, नाही तर तुम्हाला सोडायला छावलं लावणार.
हां.
दर्जा तोंडात हवा लावा.
<laughs>